एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, 1.5-2 वर्षांपासून आपण कायम आंदोलन करताय, उपोषण करताय, पण आता हळूहळू तुमच्या पाठीमागे असलेला जो पाठिंबा आहे लोकांचा, जनतेचा, हा कमी होताना दिसतोय आणि म्हणूनच तुमच्या आंदोलनाला पूर्वीसारखी धार राहिली नाही असा एक आरोप केला जातोय, हे खरं आहे का?
नाही, खोटं आहे, असं होऊच शकत नाही. काय वाईट केलं मी? आज 1.75 वर्ष झालं गोरगरिबांच्या लेकरांसाठी लढतोय, त्यांच्या लेकराच्या समाधानासाठी, भविष्यासाठी लढतोय. काय वाईट करतोय? समाज कधीच लांब जाऊ शकत नाही. टीका करणारे हे पाय चाटणारे आहेत राजकीय नेत्यांचे, आणि हे कोण आहेत मराठ्यांना माहिती, मराठ्यांना माहिती, ते नाव वाचा, मराठ्यांना सगळं कळतं. माझा समाज 100% एकतर्फी एकजूट आहे, कधीही फुटत नाही, कधीही हटत नाही. आणि मी काय वाईट करतोय? त्यांच्या लेकरासाठी झुंजतोय, त्यांच्या लेकरांसाठी लढतोय. पूर्ण बाजी लावली, काय नाही ठेवलं शरीरात या समाजासाठी, फक्त हाडकं राहिलेत. चालता येत नाही, उठता येत नाही, ना कुटुंब बघतो, ना परिवार बघतो, ना काय बघतो. हे समाजच माझा मायबाप आहे आणि समाजच माझं कुटुंब आहे. त्यांच्यासाठी जगणारे आणि त्यांच्यासाठी मरणारे. काय वाईट करतोय? समाज दाखवायचीच वेळ आली तर दाखवलाय, बार बार दाखवायची मला काही गरज नाही. रोज काय 1 लाखभर लोक घेऊन येऊ का संघ? काही उद्योगच नाही करू. ज्या गावात जाईन तिथं मराठा आहे, ज्या तालुक्यात जाईन तिथं मराठा आहे, तुफान आहे. दाखवलाय एकदा अंतरवालीत दाखवलाय. असंच म्हणले होते दादासाहेब पाटील साहेब, एकदा असंच म्हणले होते, आता कोणी नाही राहिलं. तर नारायणगडावरची 900 करोड उभा जागा नव्हती. मराठ्यांचा नाद करायचा नाही, नाव ठेवणार आहे तुपला तू बघ म्हणायचं, हा तू तू बघ. हा, आमचे लेकरांच्या भविष्यासाठी आम्ही लढतो, आमच्या मराठ्यांचा नाद करू नको. मला घेरायचा प्रयत्न करते, एकटा पाडायचा प्रयत्न करते, षडयंत्र रचते, बदनाम करते. ज्या दिवशी मला एकटा पाडायचा प्रयत्न करेन ना, त्या दिवशी करोडोत मराठा एका जागेवर येतो. आणि तुम्हाला एक दिवस पुन्हा सांगतो, एकदा बघायचंच असेल तर यांना आम्ही दाखवणार आहे. एकदा पुन्हा बघायचं ना मराठा एक आहे तुम्हाला, थांबा थोडे दिवस, ह्योच मराठा तुम्हाला करोडोत पुन्हा दिसल, नसतं आंदोलनात दिसणार नाही.
बरं.